नमस्कार. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, ऐश्वर्या जे काही करते त्याच्यावरती बारीक बारीक लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. सारंग भाऊजी, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी त्या ऐश्वर्याला आता सोडायचं नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सारंग घरी आलेला असतो, त्याच वेळेला जानकी आणि ऋषिकेश सुद्धा आलेले असतात. तेव्हा ऐश्वर्या सारंगला विचारते, सारंग सारंग अहो कुठे होतात तुम्ही? सारंग अहो किती वाट बघितली मी तुमची. सारंग अहो काहीतरी बोला ना. सारंग बोलतो, काही नाही, मी सहजच बाहेर गेलो होतो ऐश्वर्या, पण तुम्हाला माझी काळजी वाटते याचं नवलच वाटतंय मला. पण काळजी करू नका, मी कुठेही गेलो नव्हतो, इथेच होतो. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने बोलते, ऐश्वर्या अगं कधी सुधारशील तू? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, जानकी तूच काहीतरी भांडणं लावलीस ना? तेव्हा लगेच जानकी बोलते, उगाच काहीतरी बोलू नकोस, कितीही काही झालं तरी सुद्धा ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, मी मुद्दामून काहीच करत नाही आणि तसंही सारंग भाऊजींना तुझ्याबद्दल सांगून त्यांना पटणार आहे? ते कधी माझं ऐकणार आहेत का? सारंग भाऊजी तर तुझीच बाजू घेणार. तेव्हा लगेच ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, हो या बैलाला कुठे अक्कल आहे एवढी? या बैलाशी चार शब्द काही प्रेमाने बोललं तर तो बैल तर मानच डोलावतो. आणि ती सारंगला बोलते, सारंग चला. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या जरा इथे बसू का मी, मला खरंच खूप कंटाळा आलाय. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ठीक आहे. आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. तेव्हा जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी असं करून नाही चालणार, तुम्ही जर का असंच वागत राहिला तर सारंग भाऊजी तिला संशय येईल. तुम्हाला कळतंय का सारंग भाऊजी तुम्ही कसं वागताय ते? सारंग भाऊजी स्वतःच्या मनाला विचारा तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा लगेच सारंग बोलतो, जानकी वहिनी मी काय करू, तूच सांग मी काय करू? जानकी वहिनी मला खूपच भीती वाटायला लागले, मला एवढी भीती वाटायला लागले की मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग असं घाबरून चालणार नाही, ह्या ऐश्वर्याला चांगलाच धडा शिकवायचा, अंधारात ठेवून तिच्यावरती पूर्णपणे वार करायचा, पण कसा तो तुला माहिती आहे ना, तिला असंच दाखवायचं की तू तिच्या बाजूने आहेस, तिला असंच वाटलं पाहिजे की सारंग माझ्यासोबत आहे आणि तिला असंच चकवा देत देत आपण तिची वाट लावायची. तेव्हा सारंग बोलतो, दादा वहिनी तुम्ही जे सांगाल ते मी करेन, या ऐश्वर्यासारख्या नागिनीला मी चांगलंच ठेचून काढेन, त्याशिवाय मी हिला शांतपणे राहू देणार नाही. आता तुम्ही बघाच हिची कशी वाट लावतो ती. इकडे सकाळी सकाळी ऐश्वर्या कुठेतरी जायला निघालेली असते. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या थांबा मी सुद्धा येतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, कुठे? तुम्हाला कुठेही यायची गरज नाही सारंग. तेव्हा लगेच सारंग बोलतो, बस झालं, आता मला तुमच्याशी बोलायची इच्छा नाही.
कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही माझ्याशी बोलायला येऊ नका म्हणजे नका. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या असं काय करताय? तेव्हा मात्र ऐश्वर्या काहीच बोलत नाही आणि ऐश्वर्या तिथून निघून जाते. त्याच वेळेला ऋषिकेश आणि सारंग ऐश्वर्याचा पाठलाग करत असतात. ऐश्वर्या कुठे गेले हे बघत असतात. तेव्हा ऐश्वर्या एका ठिकाणी गेलेली असते आणि ती म्हणत असते, काहीही झालं तरी सुद्धा गेम ओव्हर झाला पाहिजे. तेव्हा सारंग बोलतो, दादा आता काय करायचं? दादा आपल्याला काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तू काळजी करू नकोस सारंग, नक्कीच देव आपल्याला यातून मार्ग काढून देईल. तेव्हा सारंग बोलतो, दादा दादा माझं चुकलं, मला माफ कर. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, सारंग आता कोणत्याही गोष्टीची माफी मागायची ही वेळ नाही, तर एकेकाला धडा शिकवायची वेळ आहे, कळलं का? इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, घरातल्या लाईट्स बंद असतात. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या घरात येते आणि म्हणते, लाईट्स का बंद आहेत? आई, नाना, अहो सगळेजण कुठे आहात? तेवढ्यात एक लाईट पेटते आणि त्या लाईटमध्ये सारंग ऐश्वर्याला दिसतो. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही, सारंग तुम्ही जर का घरात आहात तर असं का वागताय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या सगळं संपलं, ऐश्वर्या सगळं संपलं, ऐश्वर्या तुम्ही सगळ्याची माती केलीत, मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग काय झालंय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या ऐश्वर्या तुम्ही हे सर्व काय केलं? ऐश्वर्या तुम्ही माझ्या दादाचा खून केला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग काही काय बोलता, ऋषिकेशचा आणि मी खून, उगाच काही बोलू नका. तेवढ्यात मात्र दुसऱ्या ठिकाणी लाईट पेटते आणि तिथे ऋषिकेश रक्तबंबाळ झालेला असतो आणि तो मेलेल्या अवस्थेत असतो. जानकी त्याच्या शेजारी बसून रडत असते. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि ऐश्वर्या म्हणते, हे सर्व काय झालं? तेव्हा सारंग ऐश्वर्याच्या जवळ जातो आणि ऐश्वर्याचा गळा दाबायची सुरुवात करतो आणि म्हणतो, तुम्हाला सोडणार नाही ऐश्वर्या, सोडणार नाही, तुम्ही माझ्या दादाला मारलत ऐश्वर्या, तुम्ही एवढं सगळं कसं काय केलं? ऐश्वर्या मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झालं, मला तर आता तुमच्याशी बोलावंसच वाटत नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही आहे. त्यावेळेला जानकी ऐश्वर्यावरती धावत जाते आणि म्हणते, माझ्या नवऱ्याचा जीव घेतलास ना तू माझ्या, आता बघ तुझी कशी अवस्था करते ती. तेव्हा लगेच ऐश्वर्या हसायला लागते आणि म्हणते, ऋषिकेश गेला, हे तर आनंदाचीच गोष्ट आहे, सारंग तुम्ही काय एवढे रिॲक्ट होताय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या बस करा, ऐश्वर्या तुम्ही असं का वागताय? ऐश्वर्या तुमच्या अशा वागण्यामुळे काय होतंय कळतंय का तुम्हाला?
तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, खरं सांगू का, या दिवसाची वाट मी भरपूर बघत होते. जानकी, तुझं प्रेम तुम्हाला तुझ्यापासून हिरावून घ्यायचंच होतं. खरं सांगायचं तर जसं सौमित्राला तू माझ्यापासून हिरावलंस तसं त्या सौमित्राला माझ्यापासून बाजूला करून ती त्याचा हात तू त्या अवंतिकाच्या हातात दिलास. तेव्हाच जानकी मी ठरवलेलं तुला उद्ध्वस्त करायचं, पण काय करणार, शेवटी नाईलाज झाला. जानकी, मी तुला सहजासहजी माफ करणार नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तुला मी सोडणार नाही. शेवटी अंधारात ठेवून ऐश्वर्याकडून सत्य वधून घेण्यासाठी सारंगने हा सगळा डाव रचलेला असतो. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, ऐश्वर्या निर्ज निर्लज्ज निघाला तुम्ही, निर्लज्ज. ऐश्वर्या तुम्ही असं कसं काय वागू शकता? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती ऐश्वर्या. ऐश्वर्या मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरच्या खोटारड्या निघालात तुम्ही. तुम्ही मला फसवून सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावरती करायला निघालेलात. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, हो मला हे सर्व करायचंच होतं, कारण मला या रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं होतं. या रणदिवे कुटुंबाला मला फरफटत घराबाहेर काढायचं होतं आणि ती इच्छा माझी पूर्ण होणार. या ऋषिकेशला कुणी मारलं मला नाही माहिती, पण ज्याने कुणी हे केलं ते बरोबरच केलं. एवढंच काय तर या जानकीच्या आईला सुद्धा मीच किडनॅप करून ठेवलंय. आणि त्यावेळेला जानकी सगळं काही रेकॉर्ड करत असते. शेवटी सारंग आणि ऋषिकेशना असलेला हा डाव योग्य पद्धतीने चालू असतो. ऐश्वर्या स्वतःच्याच तोंडाने स्वतःचं पाप उधळत असते. ती सगळं काही बोंबलत असते आणि ती म्हणत असते, आता आता माझी वेळ आली. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी सारंग आणि ऋषिकेश ऐश्वर्याला जेलमध्ये पाठवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.